आमचे अरे इकडे इकडे या साहेब जरा. या पुतळ्यापाशी या. हा, राईट. हा, घेऊ. तर आमचे सतीश महाराज कांबळे आणि राजीव गायकवाड कोराळीकर आणि सुनील गायकवाड हलगरकर हे आमचे सतीश महाराज यांच्याबद्दल काही आमचे सुनील गायकवाड चांगल्या प्रकारे हेल्प केलेला आहे. त्यांनी अनुकंपामध्ये ड्युटीवर गेलेले आहेत. आणि त्या ड्युटीचा संदर्भ तुम्हाला कसा भेटला आणि सतीश महाराज तुम्ही कसे काय केलं, संपर्क कसा केला?
बोला भाऊजी, भाऊजी बोला तुम्ही.
हां, बोला.
बोला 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 म्हणलं तर.
ठीक आहे. आमचे आदरणीय बौद्ध उपासक राजीव गायकवाड कोराळीकर समाजसेवक यांनी थोडक्यात माहिती देतील आपल्याला.
बोला बोला.
मी राजकुमार गायकवाड सतीश कांबळे यांची माहिती देतो.
बोला बोला.
तर आज सतीश कांबळे महाराजांना आज गव्हर्नमेंट नोकरी लागलेली आहे महाराष्ट्र शासनाची. तर त्यांना नोकरी या संदर्भात लागली किंवा त्यांचे वडील होते अगोदर बांधकाम विभागामध्ये त्यांचे वडील
बरं बरं. हां. हां.
कामाला होते, सर्व्हिसला होते आणि नोकरी चालू असतानाच त्यांना आजार असल्यामुळं ते आजारामुळं त्यांचं निधन झालं,
हां. हं.
दुःखद निधन.
दुःखद निधन झालं. आणि त्यानंतर त्यांचे वारसा म्हणून त्यांचे जे चिरंजीव आहेत सतीश कांबळे यांना सरकारने पुनर्नियुक्ती म्हणून त्यांना त्यांच्या वारसाला पुढं जो कायदा आहे शासनाचा किंवा पश्चात त्यांचा जर कोण वारसा असला तर नोकरीवर घेण्यात येते म्हणून सतीश महाराजांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे.
हां. हां. हां.
त्यांना पुढील कार्याला सर्व बौद्ध बांधवांच्या हार्दिक शुभेच्छा.
हां.
जय भीम, नमो बुद्धाय.
तर सतीश महाराज, तर आता सुरुवातीला तुम्हाला ते नोकरीचा संदर्भ कसा आला आणि तुम्हाला कशी माहिती झाली?
माहिती हे मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी 150 दिवसामध्ये
हां. जोरात.
150 दिवसामध्ये जागा भरावी म्हणून नियुक्तीपत्र मला
जाहीर.
शासन आदेश.
हां.
संबंधित पत्र भेटलं मला.
बरं, ठीक आहे.
मग 150 दिवसामध्ये अनुकंपाखाली मी जॉईन झालो.
हां. जॉईन झालो. तरी आमचे सुनील गायकवाड थोडक्यात त्यांनी देखील मार्गदर्शन करावं या सतीश महाराज यांनी ड्युटीवर गेल्याबद्दल.
काय झालं गुरुजी आमचं ते? बस या बस आहे.
विश्लेषण चांगलं करावं आणि
नाही हो, असं करायचं.
आमचे स्नेही मित्र
आमचे
चांगलं.
सतीश कांबळे.
स्नेही मित्र सतीश भीमराव कांबळे
हो. हं.
एक आमचे क्लासमेट बी आहेत, आमचे पाहुणे बी आहेत आणि यांचा
हो. हो.
सर्वस्व काही आहे आपलं.
सर्वस्व काही आहे.
हो.
आता सुरुवात सांगू का?
हो.
लातूरला
हां.
2-3 वेळेसचा प्रसंग आला महाराजासोबतचा.
हां.
लातूरला जाण्यासाठी जात असताना एवढा काय पावसात
हां.
प्रवास खडतर पावसात
प्रवास खडतर झाला की काय सांगावं असं काही नाही महाराज.
हां. हां. मग वारंवार त्यांच्या कामामध्ये तुम्ही सहभागी झाला आणि सक्रिय चांगल्या प्रकारे तुम्ही त्यांना हेल्प केला,
हा, सक्रिय होतो मी. होतो. हो.
मदत केली म्हणा,
मदत.
मदत केली त्यांनी खूप.
हो, मदत म्हणून काय नाही महाराज, आपलं जे करायचं कर्तव्य आहे,
हां. हां.
वेळ देण्यात आला.
म्हणजे भरपूर वेळ दिला तुम्ही.
वेळ देण्यात आला. हो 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 हो, कुठे बी वेळ देतो महाराज आपण.
हां. तरी पण तुमचे तुमचे पिताजी
त्याच्यात होतंय ते आता.
हां.
आणि आमचे भीम महाराज आणि अंबादास गायकवाड हे सर्व 82मध्ये बांधकाम विभागामध्ये त्यांनी
हम्म, हम्म, हम्म.
ड्युटीला होते.
हो हो, ते
हां, ते खूप सुंदर अशी ड्युटी केली.
कोणती ड्युटी ते नाव सांगा.
PWD.
मग त्यांचे चिरंजीव
नाही नाही नाही, ड्युटीचं नाव.
हम्म,
सुनील गायकवाड,
हम्म.
रोड कारकून गँगमॅन होते म्हणून सांगा.
रोड कारकून गँगमॅन असे त्यांचे नाव विठ्ठल गायकवाड आणि भीम महाराज आणि अंबादास गायकवाड हे खूप सुंदर अशी सेवा केलेली आहे ड्युटीच्या माध्यमातून.
हो हो. हम्म, हम्म. हो हो, तसंच पुढं आम्ही चालवणार आहे महाराज.
हां. हां.
त्यांनी जे सेवा केलेली आहे त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही असंच पुढं करू. जय भीम, नमो बुद्धाय.
बरं, ठीक. यस.